जिल्ह्यात 1068 घरकुले रखडली, घर बांधण्यास 182 जणांचा नकार, 1.5 कोटींची रक्कम वसूल करणे प्रशासनाला आव्हान. बहिणीची ई-केवायसी होईना, संकेतस्थळावर हाय ट्रॅफिक, लाडक्या बहिणीमध्ये धुमाकूळ, पती-वडिलांचे उत्पन्नही तपासले जाणार. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांवर दुहेरी संकट, उतार घटला आणि बाजार दरही पडला. अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. यातच खरीप हंगामातील उरलीसुरली पीक शेतकऱ्यांनी आता काढायला सुरुवात केली आहे. दरम्यान नवीन काढलेली सोयाबीन ही लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत दाखल झाली आहे. मात्र बाजार दर पडल्याने हमीभावापेक्षा 1000 रुपये कमी भाव मिळत आहे. अतिवृष्टीने केळीबाग झाली आडवी, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पुन्हा अश्रू. धाराशिव जिल्ह्यातील भूम परांडा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे विश्वरूपा नदीला झालेल्या महापुरामुळे भांडगाव येथील प्रगत शेतकऱ्यांची केळीची बाग अक्षरशः उद्ध्वस्त झाली. मध्य प्रदेश सरकारचा मोठा निर्णय, सीएम मोहन यादवकडून 8.84 लाख शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी 653 कोटींची मदत. अतिवृष्टीमुळे शेतातच भाजीपाला सडला, आवक घटल्याने भाव वाढला. गेल्या आठवडाभरात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतात भाजीपाला सडून खराब झाल्यामुळे बाजारामध्ये भाजीपाल्याची आवक घटली आहे आणि त्यामुळे गेल्या 15 ते 20 दिवसांपूर्वी स्वस्त असलेल्या भाजीपाल्याचे दर आता वाढले आहे. लाडक्या बहिणीचा यंदा दिवाळीत भाऊबीजेची भेट नाही, पडताळणीनंतर मिळणार पुढचा हप्ता. पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपती ट्रस्ट कडून शेतकऱ्यांना 1 कोटी 25 लाख रुपयांची मदत. पूरग्रस्त शेतकऱ्यांना मंदिर देवस्थानाकडून 1 कोटी 25 लाखांची मदत. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करणार चेक सुपूर्द. राज्यातील विविध देवस्थानाकडून पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात.